जगामधल्या मोठ्या मोठ्या कंपन्या देखील सल्ले घेतात, त्यांचे कन्सल्टंट असतात त्या त्या क्षेत्रामधले. उदाहरणार्थ कंपनीला समजा असं वाटतंय की मला फायनान्समध्ये काहीतरी मोठं करायचं आहे किंवा मला पैसा हवा आहे, मला कुठेतरी गुंतवायचा आहे, मला भांडवल हवं आहे, तर त्याच्यासाठी तशा त्या फील्डमधल्या लोकांचे ते लोकं सल्ले घेतात, म्हणून ती कंपनी मोठी बनते. नमस्कार, आजच्या मंडे मोटिवेशनमध्ये मी आपलं स्वागत करतो. आपल्याला बऱ्याच वेळेला सल्ला घेताना खूप हेजिटेशन होतं, खूप संकोच वाटतो, असं वाटतं की मी सल्ला का घेऊ, कारण की या व्यक्तीला खूप काय समजतं का, आणि मी सल्ला घेतल्यानंतर लोकं असं म्हणतील की हा स्वतःचे निर्णय घेऊ शकत नाही आहे. आणि विशेष करून जेव्हा सायकोलॉजिकल किंवा मानसोपचाराचा सल्ला घेण्याची वेळ येते त्यावेळेला लोकांना असं वाटतं की आपल्या लोकं वेडं समजतील, पण असं अजिबात नाही आहे. कारण की सल्ला घेताना आणि सल्ला देताना काही विशेष गोष्टींची काळजी घेतली जाते. सल्ला घेताना काय काळजी घ्यायची आणि का घेतला पाहिजे ते आपण पाहूया. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सल्ला घेतल्यानंतर म्हणजे कन्सल्टिंग केल्यानंतर कोणाशी तरी आपल्याला थोडे शहाणे आपण बनतो, आपल्याला शहाणपण येतं आणि शहाणपण येणं म्हणजे अज्ञानाकडून ज्ञानाकडे जाण्याचा मार्ग आहे असं मला वाटतं. म्हणून आपण सल्ला घेतला पाहिजे. सल्ला घेताना अनुभवाचा लाभ होतो. सल्ला घेताना त्या व्यक्तीचा जो अनुभव आहे, उदाहरणार्थ मला करिअर काहीतरी चांगलं करायचं आहे, मला करिअर इंजिनिअरिंगमध्ये करायचं आहे, पण मी एखाद्या करिअर काउन्सिलरचा किंवा ॲक्च्युली जो माणूस इंजिनियर आहे त्याचा जर मी सल्ला घेतो आहे तर त्याच्या माध्यमातून त्याचा जो अनुभव आहे, त्याला जो काही त्याच्यामधल्या खाच खळगी असते ते सगळे त्याला माहिती असतात. त्यामुळे अशा व्यक्तींचा सल्ला घेताना अजिबात संकोच न केलेला बरा. उलट आपण त्यांचं जे काही म्हणणं आहे ते शांतपणे ऐकून घेतलं पाहिजे, कारण की त्यांना भरपूर अनुभव असतो. योग्य दिशा मिळते, कारण की आपण जेव्हा सल्ला घेतो तेव्हा जो सल्ला देणारा आहे, काउन्सिलर जो आहे, त्याने अनेक गोष्टींचा अभ्यास केलेला असतो, त्याने त्या विषयाचा अभ्यास केलेला असतो आणि त्यामुळे होतं असं की आपल्याला एक्झॅक्ट मिळतं. उदाहरणार्थ आपण गाईड का वापरायचो शाळेमध्ये किंवा का वापरतो, त्याचं कारण आहे की आपलं उत्तर बरोबर मिळतं. त्यामुळे आपली ऊर्जा वाचते आणि आपला वेळ वाचतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. नाहीतर आपण शोधत बसू किंवा आपण चाचपडत बसू, त्याच्यामध्ये आपली ऊर्जा पण वाया जाणार आहे आणि आपला वेळ देखील वाया जाणार आहे. त्यामुळे ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, म्हणून सल्ला नक्की घ्यावा. तिसरी गोष्ट, योग्य दिशा मिळते, कारण की आपल्याला कोणत्या दिशेने जायचं आहे ते जर आपल्याला समजलं आणि आपल्याला त्याचं मार्गदर्शन मिळालं तर आपल्याला तिथपर्यंत पोहोचण्याचा मार्ग खूप सोपा होतो. त्यामुळे योग्य दिशा मिळण्यासाठी आपण सल्ला घेणं हे फार जास्त गरजेचं आहे. चौथी गोष्ट, सगळे संशय दूर होतात आपल्या मेंदूमधले. कारण की होतं असं की बऱ्याच वेळा आमच्याकडे जेव्हा लोकं काउन्सिलिंग करतात तेव्हा खूप त्यांच्या डोक्यामध्ये कन्फ्युजन असतं की हे करू का, हे करू, हे करू. पण जेव्हा त्यांची एकंदरीत परिस्थिती, त्यांचं माइंडसेट, त्यांचं शिक्षण, त्यांची संपूर्ण परिस्थिती या सगळ्यांचा विचार करून सल्ला देणारा व्यक्ती काउन्सिलर तुम्हाला व्यवस्थित कन्सल्टिंग करतो, व्यवस्थित समजून सांगतो आणि त्याच्या माध्यमातून आपले संशय दूर होतात आणि आपल्याला कळतं की हा मार्ग मला योग्य आहे आणि मला याच मार्गाने जायचं आहे. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवावी. त्यामुळे सल्ला घेताना अजिबात मागे पुढे बघू नका. तुम्ही त्या व्यक्तीला त्याची जी काही फी असेल ती फी द्या, त्याचे अनुभव तुम्ही घ्या आणि बघा. हे आपण करतो का असं नाही आहे. जगामधल्या मोठ्या मोठ्या कंपन्या देखील सल्ले घेतात, त्यांचे कन्सल्टंट असतात त्या त्या क्षेत्रामधले. उदाहरणार्थ कंपनीला समजा असं वाटतंय की मला फायनान्समध्ये काहीतरी मोठं करायचं आहे किंवा मला पैसा हवा आहे, मला कुठेतरी गुंतवायचा आहे, मला भांडवल हवं आहे, तर त्याच्यासाठी तशा त्या फील्डमधल्या लोकांचे ते लोकं सल्ले घेतात, म्हणून ती कंपनी मोठी बनते. आपण सल्ले घेत नाही. आपल्याला वाटतं की मला सगळ्या गोष्टी कळतात किंवा मग आपण गुगल करूया, पण गुगल जेव्हा करतो तेव्हा गुगलला भावना नसतात, गुगलला तुमची परिस्थिती माहिती नसते, गुगलला त्या सगळ्या गोष्टी ज्या तुमच्या मनामध्ये आहेत त्या माहिती नसतात. त्यामुळे तिथे तुम्हाला मार्गदर्शन मिळेलही, पण ते मार्गदर्शन भावनिक नसणार आहे. त्यासाठी या गोष्टींचा देखील विचार करणं तितकंच गरजेचं आहे. अजिबात किंतु परंतु ठेवू नका. व्यवस्थितपणे आपल्याला ज्या क्षेत्रात काम करायचं आहे त्याविषयी सल्ला घ्या आणि आपल्या जीवनामध्ये अजून प्रगती करा. सल्ला देणाऱ्या व्यक्तीने देखील मी हात जोडून सांगतो की तुम्हाला ज्या क्षेत्राबद्दल माहिती नसेल त्या क्षेत्राबद्दल बोलू नका, सांगू नका, त्यांना चुकीची तुम्ही इन्फॉर्मेशन देऊ नका. बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला माहिती नसेल, तुम्ही सांगा की मला नाही माहिती, आपण विचारूया अजून कोणाला तरी, अजून कोणाला तरी आपण सल्ला घेऊया, अजून एक कन्सल्टिंग करूया, आपण अजून एक सेकंड ओपिनियन घेऊया. तुम्ही प्रामाणिकपणे सांगा, पण उगाच चुकीचा निर्णय तुम्ही देऊ नका. खूप अशी उदाहरणं आहेत, ते सांगण्यात तेवढा काही मला रस वाटत नाही किंवा मला अर्थ वाटत नाही, पण सल्ला देताना देखील ह्या गोष्टीचा विचार करणं तितकंच गरजेचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. त्याचबरोबर आजच्या सोमवारच्या आणि पूर्ण आठवड्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि त्याचबरोबर जीवनामध्ये मोठं व्हायचं असेल, आपल्याला काउन्सिलिंग करून घ्यायचं असेल तर नक्की करा, बघा एक वेगळा अनुभव आपल्याला मिळतो ते. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा. आणि आज एक वाक्य ॲड करतो आहे की स्वतःची प्रगतीसाठी तत्पर राहा, नेहमी स्वतःची प्रगती करा. All the best.